आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत ही जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या दिशेनं वेगानं वाटचाल करत असून कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय ही भारतीय अर्थव्यवस्थेचा विकासरथ म्हणून उदयास येत असल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. आज राष्ट्रपती भवनात कृत्रिम बुद्धिमत्ता तयारी कौशल्यांवरील एका विशेष कार्यक्रमात त्या बोलत होत्या. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या पहिल्या टप्प्याचं पंधरा ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजी लोकार्पण होणार आहे. केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. मुंबई ते अहमदाबादपर्यंतच्या या रेल्वे सेवेला टप्प्याटप्प्यानं प्रारंभ होणार असून सर्वप्रथम सुरत ते बिलीमोरा हा टप्पा सुरू होणार असल्याची माहिती वैष्णव यांनी दिली. नागपुरातील सेवा सदन शिक्षण संस्था आपल्या शंभराव्या वर्षात पदार्पण करत आहे. त्यानिमित्त उद्या दोन जानेवारी रोजी सायंकाळी शतसंवत्सरीय महोत्सवाचं उद्घाटन श्रीराम जन्मभूमी न्यासाचे कोषाध्यक्ष गोविंद देवगिरी महाराज यांच्या हस्ते होणार आहे. सीताबर्डी परिसरातील सेवा सदन शिक्षण संस्थेच्या परिसरात होणाऱ्या या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे देखील उपस्थित राहणार आहेत. संस्थेच्या संस्थापिका स्वर्गीय रमाबाई रानडे यांच्या कार्याच्या गौरवार्थ शैक्षणिक क्षेत्रात कर्तबगारी सिद्ध करणाऱ्या संस्थेला देण्यात येणाऱ्या रमाबाई रानडे स्मृती शिक्षण प्रबोधन पुरस्काराचं देखील उद्या वितरण करण्यात येणार आहे. नक्षलवादामुळे यातना भोगाव्या लागलेल्या कुटुंबांचं पुनर्वसन आणि त्यांच्या सामाजिक आणि आर्थिक सक्षमीकरणासाठी जिल्हाधिकारी अविशांत पंडा यांच्या पुढाकारातून गडचिरोलीतील नक्षलपीडित कुटुंबातील एकोणतीस तरुणांना शासन सेवेत सामावून घेत त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत शिपाई पदावर नियुक्ती करण्यात आली. आज या नियुक्तीपत्रांचं वितरण करण्यात आलं. महाराष्ट्र शासनाच्या उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग, राष्ट्रीय सेवा योजना कक्ष आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानं सोळाव्या राज्यस्तरीय सामाजिक आणि सांस्कृतिक स्पर्धा उत्कर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसचं आयोजन चार ते सात जानेवारी या कालावधीत सोलापूर विद्यापीठात करण्यात आलं आहे. उत्कर्ष हा स्वयंसेवकांच्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांना व्यासपीठ देणारा, सामाजिक जाणीव जागवणारा आणि नेतृत्वगुण विकसित करणारा राज्यातील एक महत्त्वाचा उपक्रम मानला जातो. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.